आज आहे बुधवार, संकष्टी चतुर्थी. गणपती जवळची एक वस्तू तुमच्या जवळ ठेवा. एक दिवसात गरिबी संपून जाईल, कुठून ना कुठून पैसा घरात येत राहील. नमस्कार मित्रांनो, Shri Swami Samarth. सर्वप्रथम सर्वांच्या आपल्या Shri Swamisamarth चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करो, तुम्हाला सुखात आणि आनंदात ठेवो, ही स्वामी चरणी प्रार्थना. चला तर मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज आहे संकष्टी चतुर्थी आणि ही आली आहे बुधवारला. मित्रांनो, बुधवार हा गणपती बाप्पाला समर्पित असणारा वार आहे. तर या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची विधी व पूजा करायची आहे आणि सोबतच काही उपाय सुद्धा आपल्याला करायचे आहेत. तुम्हाला अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. गणपती जवळची ही एक वस्तू आपल्याला उचलून आपल्या जवळ ठेवायची आहे. त्यामुळे आपल्यावर किंवा आपल्या घरातील पैशांच्या सर्व अडचणी या नष्ट होतील आणि आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्त होईल आणि घरामध्ये रोज कुठून ना कुठून पैसा येत राहतील. असा हा उपाय तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब नसेल करेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला ऐकायला मिळतील. तर मित्रांनो पहा, हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला चतुर्थीच्या सकाळपासून ते रात्रीपर्यंत तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय आपल्या घरातील पैशांच्या अडचणी, आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी, गरिबी आणि दरिद्र नष्ट करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. बऱ्याच वेळा आपण भरपूर कष्ट मेहनत करत असतो, परंतु आपल्या कष्टाला आणि मेहनतीला योग्य ते फळ प्राप्त होत नाही. त्यामुळे आपल्या घरामध्ये वारंवार पैशांची अडचणी या येत असतात. तसेच कष्ट आणि मेहनत करून आपल्याला फळ प्राप्त होत नाही, परंतु आणि लक्ष्मी आपल्या घरामध्ये टिकत नाही. कोणतेही कोणत्या कामामधून पैसे जास्त खर्च होऊन जातो. यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर या दिवशी करायचा आहे. या दिवशी अतिशय चांगला योग जोडून आला आहे. या योगावरती आपण हा उपाय तर केला तर निश्चित फळ आपल्याला प्राप्त होईल. तर तुम्ही तुमच्या घरातही करू शकतात किंवा मंदिरातसुद्धा करू शकतात. पण मंदिरामध्ये जास्त प्रमाणात सकारात्मकता ऊर्जा असते आणि जेव्हा आपण तिथे उपाय करतो तेव्हा आपलं मनसुद्धा संपूर्णपणे सकारात्मकता ऊर्जाने भरून जाते. परंतु सगळ्यात मंदिरात जाऊन उपाय करणं सगळ्यांना शक्य नसते. त्यामुळे हा उपाय तुमच्या घरात जर गणपती बाप्पांचे फोटो आणि मूर्ती असेल तर तिथे फक्त तुम्ही हा उपाय करू शकतात. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या देवघरातल्या गणपती बाप्पांची विधी पूजा सेवा करून घ्यायची आहे. चतुर्थी आहे तर गणपती बाप्पांना शुद्ध पाण्याने किंवा पंचामृतने अभिषेक करायचा आहे.
त्यांना प्रिय असणारे वस्तू अर्पण करायचे आहेत, अगरबत्ती लावायची आहेत आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहे 11 रुपये. हो मित्रांनो, 11 रुपये म्हणजे 10 रुपये आणि 1 रुपयाची नाणी तुम्हाला घ्यायची आहे. 11 रुपये तुम्हाला घ्यायचे आहे आणि ते तुम्हाला उजव्या हातामध्ये घ्यायचे आहे. ते 11 रुपये तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहेत, त्यामध्ये मूठभर तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्यावर ते 11 रुपये ठेवायचे आहेत आणि ते प्लेट तुम्हाला तुमच्या उजव्या हातात घ्यायची आहेत. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला 3 वेळा गणपती बाप्पाचं अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. त्याचबरोबर एक वेळा संकटनाशक स्तोत्रचं पठण करायचं आहे आणि तुम्हाला 108 वेळा ओम विघ्नहर्ताय नमः, ओम विघ्नहर्ताय नमः हा मंत्राचं जप करायचं आहे. तुम्हाला म्हणायचं आहे गणपती बाप्पांचं अथर्वशीर्ष म्हणत असताना त्याखाली फलश्रुती दिलेली असते, तर ती फलश्रुतीसुद्धा तुम्हाला म्हणायचं आहे. जर तुमच्याकडे श्री स्वामी समर्थाचे नित्यसेवाचे पुस्तक असेल तर त्यामध्ये पान नंबर 42 वरती तुम्हाला गणपती बाप्पांचं अथर्वशीर्ष हे दिलेलं आहे. त्याचबरोबर त्या नित्यसेवामध्ये संकटनाशक स्तोत्र सुद्धा दिलेलं आहे. तरी तुम्हाला गणपती बाप्पांची अतिशय उच्च कोटीची सेवा करायची आहे. यानंतर हे जे 11 रुपये आहे तर हे 11 रुपये तुम्हाला गणपती बाप्पांच्या समोर ठेवायचे आहेत. समोर ठेवताना तुम्हाला तुमची आर्थिक अडचणी त्याचबरोबर गणपती बाप्पांना प्रार्थना करून सांगायचे आहेत. जी पण तुमची अडचण असेल ती तुम्हाला गणपती बाप्पाला सांगायचं आहे. पण ते 11 रुपये तुम्हाला तिथे अर्पण करायचे आहेत. अर्पण केलेले 11 रुपये तुम्हाला संपूर्ण दिवसभर रात्रभर गणपती बाप्पा समोर ठेवायचे आहे. त्या दिवशी म्हणजे उद्या गुरुवारला तर तुम्हाला हे पैसे उचलून तुमच्या जवळ ठेवायचे आहे. तुमच्या पर्समध्ये तुम्हाला हे नेहमी ठेवायचे आहे. तर तुम्हाला कधीही हे पैसे खर्च करायचे नाही. जर तुम्ही संपूर्ण पाकिट खाली झाला तरीही त्यातला 1 रुपया हा तुम्हाला कधीही खर्च करायचा नाही. त्या 1 रुपया तुमचा पाकिटामध्ये राहिला तर तुमचं पाकिट नेहमी भरलेलं राहील. कुठून ना कुठून पैसे येईल आणि तुमचं पाकिट हे नेहमी भरलेलं राहील. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या हातून जास्त पैसा खर्च होणार नाही. तुम्हाला जेवढा पैसा खर्च करायचा आहे तेवढाच होईल आणि आपल्याकडून 1000 रुपयेसुद्धा खर्च होतात असतात कळत न कळत यासारख्या अडचणी दूर होतील. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहायला सुरुवात होईल आणि पैशांची अडचणी नष्ट होतील. आणि जे 10 रुपये आहे तर ते 10 रुपये तुम्हाला आपल्याला घेऊन गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. तुम्हाला 10 रुपये एखाद्या गरजू व्यक्तीला द्यायचे आहे. मग तुमची जी इच्छा असेल तर तुम्हाला गरजू व्यक्ती आहे मंदिराच्या बाहेरच्या व्यक्तीला तुम्हाला दान करायचं आहे. आणि हे दान करताना तुमच्या आयुष्याचे संपूर्णपणे बदलून जाईल. तुमच्या आयुष्यात सगळे अडचणी दूर होतील, पैशांची असेल किंवा शारीरिक असेल, मानसिक असेल, आणि तुम्हाला साक्षात गणपती बाप्पा हे सुद्धा प्रसन्न होतील. करून पहा, जेव्हा तुम्ही हे 10 रुपये दान करताना तेव्हा समोरच्या व्यक्तीचा आनंद असतो आणि तेच आशीर्वाद असताना हे लाख मोलाचं असते, आपल्याला कुठे ना कुठे काम येत असतात. म्हणून आपला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती सबस्क्राईब नसेल करेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकनचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला ऐकायला मिळतील आणि त्यामुळे आमचंही प्रोत्साहन वाढेल. आणि मित्रांनो, तुमचं पण आता चांगले दिवस येतील, लक्ष्मी येईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. आणि हो मित्रांनो, आज संकष्टी चतुर्थी आहे तर त्यासाठी गणपती बाप्पाचं जयघोष करायला विसरू नका. तर कमेंट बॉक्समध्ये लिहा गणपती बाप्पा मोरया.